नमस्कार, Dhuri's Creationsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आत्ता जे मी हे गाणं म्हणत आहे
ते लग्नात घाणा भरताना म्हणतात.
जर तुम्हाला हे गाणं आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आराडी भराडी, आराडी भराडी, खांद्यार कुऱ्हाडी, खांद्यार कुऱ्हाडी, खंय चालले वराडी काय चंदन तोडूक, खंय चालले वराडी काय चंदन तोडूक. पाटला तोड पाठी सोडा, पुढला तोड पुढे सोडा, मधला तोड घाण्या जोडा, मधला तोड घाण्या जोडा, बोलवा बोलवा काय व्हायन खोदू, बोलवा बोलवा काय व्हायन खोदूक. वाईन खोदिला घाणो जो भरिलो, खांडिये भाताचो, खांडिये भाताचो, धुरिया गोताचो काय डंको मोठो, धुरिया गोताचो काय डंको मोठो. घाणो जो भरिलो, घाणो जो भरिलो, खांडिये गव्हाचो, खांडिये गव्हाचो, धुरिया गोताचो काय डंको मोठो, धुरिया गोताचो काय डंको मोठो. घाणो जो भरिलो, घाणो जो भरिलो, सुपाच्या व्याजाचो, सुपाच्या व्याजाचो, सूर्याच्या तेजाचो घाणो लागलो, सूर्याच्या तेजाचो घाणो लागलो.